निवेदन दिलं काय नेमकी तुमची मागणी ने असणार काय मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि सकल मराठाच्या वतीनं आम्ही आमचे ज्येष्ठ सगळ्यांचे सल्लागार आमचे दिलीप भाऊ कोल्हे असू द्या फंड असू द्या आमच्या सर्व पदाधिकारी सगळ्यांच्या वतीनं आम्ही एस पीनं निवेदन हे विषय आमचा की काल जन्मेंजय जे भोसले यांचा सत्कारासाठी आलेला असताना सोबत पत्नी असताना या गुंडाने हल्ला केला हा गुंडच आहे ज्या गुंडाच्या बरोबरच रिव्हॉल्वर मिळाला अठ्ठावीस कारतूस मिळाले त्याच्यावर अनेक मर्डरचे केसेस आहेत अशा गुंडाला जर पोलीस संरक्षण देऊन जर पोलीस सोडत असतील तर त्याला आम्ही जाब पोलीस खात्यात तर जाब विचारणारच आहे परंतु प्रवीण गायकवाड यांच्यावर ते तीस वर्षापासून एक समाज प्रबोधनाचं काम करत असताना त्यांचा जर असा हल्ला होत असेल तर आम्ही मराठा क्रांती मोर्चा असू द्या सर्व समाज असू द्या सर्व समाजावर समाज आम्ही निश्चित तर करतो परंतु त्या आमच्या लक्षात असं आलेल्या आहे गृह खात्याचा त्याला पाठिंबा त्यांची लवकरात लवकर जामीन होणार आहे मला जर असं कळलं भाऊ की त्याची जामीनसुद्धा झालेली आहे जर असं होत असेल तर आम्ही भविष्यामध्ये दोन तीन दिवसात सर्व पदाधिकाऱ्यांची आम्ही बैठका घेऊन सगळ्यांना आम्ही एकत्र करून अकोलकोट बंद करण्याचं आमचं नियोजन आहे